जय जवान जय किसान संघटनेच्या वतीने आज सुभेदारी विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमार्फत सैनिक आणि शेतकरी यांच्या नेतृत्वात Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीच्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कुणाशी युती न करता लढविण्याचा निर्धार करण्यात आल्याचे माध्यमांशी बोलताना स्पष्ट करण्यात आले आहे.
आज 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 संभाजीनगर येथे भारतीय जवान किसान पार्टीचे सर्व पदाधिकारी, विभागीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दोन हजार चोवीस विधानसभा Maharashtra च्या पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा निर्धार करण्यात आला. त्यानंतर सर्व जागा ह्या सैनिक आणि शेतकरी आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या जागा लढवल्या जातील. याकरता ही महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली, कारण Maharashtra ला आता फार गरज आहे या भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची आणि ते फक्त सैनिक आणि शेतकरीच करू शकतो.
बरोबर आम्ही शंभर टक्के आहोत. आमची दादा बरोबर मिटिंग झालेली सुद्धा आहे. दादा म्हणले आपण पाहू त्या गोष्टीचं, पण हे क्लिअर आहे की मी आज दादाला परत एक विनंती करतो की दादा, जर आपण ह्याच्या प्रक्रियामध्ये पडलो नाही तर उद्याच्याला हे सापनाथ आणि नागनाथच तिथं बसणार येतं आणि नागनाथ आणि सापनाथ म्हणलं न्याय आपल्या कुणालाच भेटणार नाही. त्यामुळं आज काळाची गरज आहे, काळाची गरज आहे की आपल्याला विधान परिषदेमध्ये जाऊनच न्याय द्यावा लागेल Maharashtra च्या जनतेला किंवा मराठा समाजाला किंवा शेतकऱ्याला आणि महिलांना, सर्वांना.
माजी सैनिकांना काय काय प- प- त्यांचे प्रश्न आहे आणि का ते सरकार सोडत नाही?
सर्वात मला सांगायचं आहे की आजपर्यंत यांनी हजारो कोटीच्या जमिनी बिल्डरांच्या घशात घातलेल्या आहेत, उद्योगपतीला दिलेले आहेत, पण यांना लाज वाटत नाही. ज्या भाजपनं सैनिकांच्या जीवावर सरकार आणलेलं आहे, आज कारगिलची लढाई होऊन आतापर्यंत जवळपास पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण कारगिलच्या जे वॉर विडोज आहेत, शहीद परिवाराला आतापर्यंत यांनी जमिनी दिलेल्या नाहीत. काय यांच्यावर विश्वास ठेवा? हे फक्त सैनिकांचा वापर, हर घर तिरंगा आणि पुढं कार्यक्रम आला तर चार सैनिकाला नेऊन दाखवतात आणि पूर्ण भारताला आणि Maharashtra ला दाखवलं की आम्ही सैनिकांचे कैवारी आहोत. आम्ही
प्रथम मी तुम्हाला सांगतो, भारतीय जवान किसान पार्टी ही आम्ही काफी शॉर्ट नोटीस, म्हणजे आमचा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही काफी प्लॅटफॉर्म उभा केला आणि विषय आमचा सर्वात मेन महत्वाचा मुद्दा आहे, महत्वाचा सर्वात मुद्दा आजचा आहे बेरोजगारी, सगळ्यात महत्वाचा. दुसरा आहे जे रोजगार आहे, ज्यांना बिलकुल रोजगार नाही, नोकरी नाही, कारण की पाच टाइम यांनी बोलले की दोन करोड नोकरी हे ते ते I am not interested in politician party.
बट आम्ही काय करणार? तर आमचा महंगाईवर मुद्दा राहणार, कारण की आज गॅस सिलेंडर तुमचं हजार अकराशे रुपयावर गेलं, ते चारशे पाचशे रुपये होतं, पेट्रोल एकशे दहावर गेलं. एक मिडल आणि गरीब माणसाची होणारी जी समस्या आहे ती सरकारला कळते का? बडे बडे उद्योजक ते आपला फायदा करून घेतात, त्यांच्यासाठी सर्व पॉलिटिशियन त्यांच्यासोबत आहे. पण ज्या आम जनताचं काय? आणि आज भारत देशात राहती ती अस्सी करोड आबादी आम जनता.
अजून आमच्याकडं सर्व सा- म्हणजे संमतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटांचा आमचा आज निर्णय झालेला आहे आणि जे आमची बॉडी ठरवेल त्या हिशोबाने आम्ही शहरामध्ये तिथे अ, हे लढवणार आहे, सीटं लढवणार आहे.
कशी तयारी आहे तुमची? तयारी कशी?
तयारी आमची अ, सर्व सैनिक, शेतकरी हे मिळून देशासाठी भ्रष्टाचार मुक्त असं Maharashtra कसा निर्माण करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.